नमस्कार. रियाने आयोजित केलेल्या न्यू इयरच्या पार्टीमध्ये सगळेच गायकवाड कुटुंब सामील झालेले असतात. त्यातच आता मीराला खूपच बरं वाटत असतं की पहिल्यांदाच संपूर्ण गायकवाड फॅमिली असं एकदाच बाहेर पडलो आहोत. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, काय धुमकेतू, कसं वाटतंय? त्यावर मीरा म्हणत असते, एकदम भारी वाटतंय. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, असं आपण अधूनमधून यायचं हा. आता हे वाक्य नेमकं रियाने ऐकलेलं असतं. रिया म्हणत असते, वा सत्या दादा, तू तर खूपच रोमॅन्टिक आहेस. आत्ताची पार्टी पूर्ण झाली नाही आणि पुन्हा तू मीरा वहिनीला पार्टीमध्ये आणण्यासाठी वेगळा प्लॅन बनवतोयस. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, रिया तू पण ना काय पण बोलतेस. अशातच आता रिया हसू लागते. इकडे आपण पाहतोय देविका या दोघां तिघांचं बोलणं ऐकत असते आणि ती स्वतःशी बोलत असते. या रियाला पण ना नको त्या चांबार चौकशा भरपूर असतात. काय काय गरज काय तिला याला त्याला विचारायची. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, तुम्ही तिघं चौघं काय एकत्रच बसणार आहात का? आपण गायकवाड फॅमिली सगळेजण एकत्र पार्टीला आलो आहे ना, मग एकमेकांशी बसून वेळ घालवायला पाहिजे की नाही? त्यावर सगळेच आता गोल टेबल करून बसलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता भल्या मोठ्या गाडीतून एक श्रीमंत बाई त्याच ठिकाणी पार्टीसाठी आलेली असते. अचानकपणे सगळ्यांचं लक्ष त्या भल्या मोठ्या गाडीतून उतरलेल्या बाईकडे जातं. ती बाई पाठमोरी असते, पण त्या बाईला पाहून सुधाकर मात्र एकदम शॉक झालेले असतात. अचानकपणे सुधाकर यांनी त्या बाईला पाहिल्यावर त्यांना जो धक्का बसलेला असतो तो एकदम वेगळाच असतो. अशातच आता थेट जेव्हा ती बाई ओळते त्यावेळेला सुधाकर जाऊन त्या बाईच्या जवळ जातात आणि म्हणत असतात, निमा तू, निमा तू. हे वाक्य उच्चारल्यावर ती बाई म्हणत असते, तुम्ही या ठिकाणी? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, निमा, निमा तू होतीस कुठे? अचानकपणे आता सुधाकर नेमक्या त्या बाईशी जाऊन का बोलत आहेत असा विचार निरूपा करत असते. ती बाई पाठमोरी असते आणि सुधाकर त्याशी बोलत आहेत. मलाही जाऊन बघितलं पाहिजे नक्की काय प्रकरण आहे, म्हणून आता निरूपा त्या ठिकाणी जात असते. सगळेच एकदम आश्चर्यचकित होऊन टेबलावरून पाहत असतात. अशातच आता निमा आणि सुधाकर एकमेकांशी काहीतरी वाद घालत आहेत हे चित्र आता सगळ्यांनाच दिसलेलं असतं.
अशातच आता निमा सुधाकरला म्हणत असते, तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस, मला अर्ध्यावर सोडून त्या निरूपाबरोबर लग्न करून पळून गेलास. त्यावर सुधाकर म्हणत असतात, नाही निमा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, जे तुला वाटतंय ना तसं काहीच नाहीये. मध्यंतरीच्या कालावधीत जे काही घडलं होतं ते तुला माहिती आहे, त्यानंतर तू मला सोडून गेलीस. त्यावर निमा म्हणत असते, हो मी गेले होते, पण मी तुला सांगितलं होतं की मी साधारण 3 वर्ष परदेशी जात आहे आणि तुला 3 वर्ष थांबता नाही आलं. त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, 3 वर्ष? अगं मी थांबलो होतो पण तुझाच पत्ता नाही, तू कधी भेटलीस त्यानंतर मला सांग ना. थेट आत्ता भेटतेस इतक्या वर्षांनंतर, साधारण 28-30 वर्षानंतर. हे वाक्य ऐकल्यावर आता निमा म्हणत असते, पण आता गेला तो काळ गेला, राहिल्या त्या आठवणी, आता आपण खूप पुढे निघून आलो आहोत. हे वाक्य ऐकल्यावर सुधाकर म्हणत असतात, हे बघ निमा, अशा पद्धतीने बोलून तुला काय सिद्ध करायचं आहे ना हे मला नाही कळत आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझं आजही तुझ्यावर प्रेम आहे. हे वाक्य ऐकल्यावर निमा म्हणत असते, त्या प्रेमाचं काय करू मी, लोणचं घालू का? ज्यावेळी खरंच मला तुझी साथ हवी होती त्यावेळेला कुठे होतास तू? त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, निमा परत परत त्या गोष्टी उगाळून तुला काय सिद्ध करायचं आहे? मला फक्त तुला एवढं जाणवू द्यायचं आहे की त्यावेळेला तू माझ्यापासून लांब होतीस, तेही इतकी वर्ष, कधी तुला ढुंकूनही फिरकूनही मला कॉल करावासा वाटला नाही, मला भेटावंसं वाटलं नाही. हे वाक्य ऐकल्यावर निमा म्हणत असते, मला आजही तुला भेटायची किंवा तुझ्याशी बोलायची इच्छा होत नाहीये, त्यामुळे तू जा, माझ्यापासून लांब हो. अचानकपणे एखादी बाई आपल्या नवऱ्याला अशा पद्धतीने का बोलत आहे हे निरूपाला कळत नसतं. मग शेवटी निरूपा म्हणत असते, काय हो, कोण आहे बाई आणि तुमच्याशी इतक्या उद्धटपणाने का बोलते? आता निरूपाला पाहून ती निमा म्हणत असते, अच्छा सुधाकर, म्हणजे ही आहे ती सटवी. आता सुधाकरच्या समोरच निरूपाला सटवी म्हटल्यामुळे निरूपाला राग आलेला असतो. निरूपा म्हणत असते, ए, कोण ग तू आणि मला सटवी म्हणायची हिंमत कशी केलीस तू? असशील तू मोठ्या घरची, मोठ्या आलिशान गाडीतून उतरली असशील म्हणून काय तू मला काय पण बोलशील का? आणि काय ग, काय संबंध आहे तुझा आणि माझ्या नवऱ्याचा जे तुम्ही इतके गुलुगुलू बोलताय? त्यावर लगेचच आता निमा म्हणत असते, सुधाकर आवर तुझ्या बायकोला, तिला सांग माझ्याशी अशा उद्धट पद्धतीने बोलायचं नाही. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा तू थांब, अचानकपणे नेमकं काय चाललंय हे सत्या, मीरा, पंकज, देविका, आजी यांना कळत नसतं आणि अशातच आता थेट त्यांचा घोळका त्या ठिकाणी आलेला असतो. सुधाकर म्हणत असतात, निरूपा चल, आपल्याला इथे थांबून काहीच उपयोगाचं नाहीये. त्यावर निमा म्हणत असते, सुधाकर खरंच जा तू तुझ्या बायकोला घेऊन, तुझी बायको तर तुझ्यापेक्षा जास्त उद्धट आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, ए ए बाई गप्प बसा, आधीच सांगते तुला, नाहीतर या ठिकाणी माझ्यामध्ये काय उद्धटपणा आहे ना हा मला तुला दाखवून द्यावाच लागेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय मीरा पुढे आलेली असते. ती म्हणत असते, बाईसाहेब थांबा, तुम्ही अशा पद्धतीने बोलू नका, नेमकं काय प्रकरण आहे हे आपल्याला कळलेलं नाहीये, बाबा तुम्ही सांगा काय आहे सगळं हे. आणि अशातच आता थेट सुधाकर एकदम निशब्द असतात. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, बाप अरे बोल, कोण आहे ही बाई जी तुला आणि निरूपाला नको नको ते बोलते. त्यावर लगेचच आता निमा म्हणत असते, अच्छा सुधाकर म्हणजे हाय सत्यजित तर. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय हो ही बाई सत्याला कशी काय ओळखते. त्यावर लगेचच आता थेट आजी समोर आलेली असते. ती म्हणत असते, निमा तू. आणि अशातच आता थेट निमाने आजीला पाहताच निमा म्हणत असते, सासूबाई म्हणजे अजूनही तुम्ही सगळे एकत्र आहात तर, फक्त तुम्हाला कधी वाटलं नाही की मलाही तुमच्यात सामील करून घ्यावं. हे वाक्य ऐकल्यावर आजी म्हणत असते, निमा तुला पण चांगलं माहिती आहे तू काय आणि कशी वागली होतीस. तू 3 वर्ष बोलून 5-6 वर्ष झाली तरी आली नव्हतीस. मग काय करायचं होतं माझ्या सुधाकरने, आणखी वाट पाहायची होती? तब्बल 28 वर्षानंतर भेटली आहेस तू, तोपर्यंत वाट बघायची होती का? त्यावर लगेचच आता निमाकडे एकही उत्तर नसतं. आणि अशातच आता थेट निमाला आजी म्हणत असते, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, बराच काळ लोटला आहे, यापुढे तू अजिबातच आता आम्हाला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस आणि समज की आम्ही तुझ्या आयुष्यात नाहीच आहोत. त्यावर निमा म्हणत असते, हो आता मी त्याच पद्धतीने विचार करणार आहे, शेवटी मला धोका दिलात ना तुम्ही. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, निमा परत चुकतेस तू, मी तुला धोका दिलेला नाहीये. आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, बाप आम्हाला पण काहीतरी कळेल अशा पद्धतीने बोला, कोण कोण आहे कोण ही बाई. आणि अशातच आता थेट निमा म्हणत असते, सत्यजित मी कोण आहे ना हे तुला जर कळलं ना तर तू या निरूपाला लाथाडशील आणि थेट माझ्याकडे येशील.
अचानकपणे हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, सत्या अजिबातच या बाईवर विश्वास ठेवू नकोस आणि हिच्याकडे जायचा तर विचार करू नकोस, ही दिसते तशी नाहीये. आता अचानकपणे निरूपा असं बोलल्यामुळे मीरा, देविका, रिया सगळे चक्रावलेले असतात. कारण निरूपाला माहिती आहे एकमेव सत्याच घरात सगळ्यांना सांभाळणारा, पैसे कमवणारा आहे. त्याला जर आपण या बाईकडे पाठवलं तर आपण चांगलेच उघड्यावर पडू. अशातच आता थेट निमाला सत्या म्हणत असतो, ओ बाई, एक गोष्ट लक्षात घ्या, एक तर मी तुम्हाला ओळखत नाही आणि तुम्ही माझ्या कुटुंबाबद्दल काही बोलाल तर मी ते सहन करणार नाही. त्यावर लगेचच आता निमा म्हणत असते, सत्यजित, मीही तुझ्या कुटुंबाचा एक भाग आहे. अजून तुला कळालेलं नाहीये की मी नेमकी कोण आहे. ज्यावेळी तुला समजेल ना की मी कोण आहे, त्यानंतर तुझ्या पायाखालची सरकलेली जमीन पुन्हा पायाखाली येईल. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, आज कळूच दे की कोण आहात तुम्ही, सांगा तुमचा आणि बाबांचा काय संबंध आहे. अचानकपणे आता असं वाक्य मीराने म्हटल्यावर निमा म्हणत असते, मी यांची पहिली बायको आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता आजी म्हणत असते, निमा गप्प बस, उगाचच खोटं बोलू नकोस. त्यावर लगेचच आता निमा म्हणत असते, मी काय खोटं बोलले सासूबाई? त्यावर आजी म्हणत असते, अगं तुझं आणि माझ्या सुधाचं लग्नच झालं नाही. त्यावर लगेचच आता निमा म्हणत असते, हो लग्न झालं नाही पण लग्न ठरलं होतं ना. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, लग्न होणं आणि ठरणं यात फरक आहे. त्यावर लगेचच आता निमा म्हणत असते, आणखी एक गोष्ट आहे, ती जर बोलले तर ती मान्य करणारच ना तुम्ही, का तिलाही नकार देणार आहात? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, कोणती? त्यावर निमा म्हणत असते, हा सत्यजित जो इथे धडधाकट उभा आहे तो या निरूपाचा मुलगा नाहीये. त्यावर लगेचच आता मीरा, सत्या आणि बाकी सगळे एकदम आश्चर्यचकित होऊन ऐकत असतात. त्यावर लगेचच आजी म्हणत असते, निमा गप्प बस, तुझ्या तोंडातून वायफळ चालू करू नकोस. त्यावर निमा म्हणत असते, वायफळ नाही, सत्यजितची आई मी आहे आणि तो माझा मुलगा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता सगळेच एकदम शॉक होतात. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय सत्यजितची आई तुम्ही आहात? त्यावर लगेचच आता निमा म्हणत असते, हो सुधाकर, तूही नाकारू शकत नाही, तुला चांगलंच माहिती आहे या बाईने माझ्या मुलावर अन्याय केलाय की नाही सांग. त्यावर मात्र आता सुधाकर म्हणत असतात, निमा निमा खूप बोललीस तू, निमा यापुढे एकही शब्द बोलू नकोस.
जशी आली तशी परत जा इथून. त्यावर लगेचच आता नीमा म्हणत असते, नाही, आता आली आहे तर मी माझ्या मुलाला घेऊन जाणार आणि बहुतेक ही याची बायको दिसते, म्हणजे माझी सून. माझ्या मुलाला आणि माझ्या सुनेला इथून नेल्याशिवाय आता मी शांत बसणार नाही. सत्यजित बाळा, चल माझ्याबरोबर, तुझी आई अजूनही जिवंत आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्यजित म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं? ए बाप, कोण आहे ही? आणि अशातच आता थेट मीराला त्या बाईच्या डोळ्यामध्ये जे अश्रू दिसलेले असतात त्यातून तिला जाणीव झालेली असते की खरंच आपली खरी सासू हीच नीमा असू शकते. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, आजी आता खरं काय ते सांग, कोण आहे ही बाई? त्यावर आजी म्हणत असते, ही बाई जे काही बोलते ते अगदी खरं आहे, पण या बाईने 5 वर्ष सुधाकरला अक्षरशः अंधारात ठेवलं. अचानकपणे हे सगळं ऐकूनही मीरा म्हणत असते, ते काही असेल पण तरीही यांची आई हीच आहे का? हे वाक्य ऐकल्यावर आजी म्हणत असते, हो. आणि अशातच आता सत्याला अश्रू अनावर झालेले असतात, कारण निरूपाला आत्तापर्यंत तो फक्त आणि फक्त निरूपा म्हणत असतो, पण निरूपा स्वतःच्या फायद्यासाठी सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला माहिती असतं पंकज हा एक फालतू आहे, पण सत्या कमावणारा आहे, डॅशिंग आहे आणि आपल्या घराला सांभाळणारा आहे. अशातच आता सत्या जर आपल्या हातून गेला तर आपले खायचे वांदे होऊ शकतात. त्यामुळे आता निरूपा म्हणत असते, सत्या मी जरी तुला कधी प्रेम केलं नसेल तरी मला तुझी काळजी वाटते, नको जाऊस माझ्या मुला. असं जेव्हा निरूपा म्हणते त्यावेळेला सत्या म्हणत असतो, निरूपा नको काळजी करूस तू, तुला काय वाटलं एक अनोळखी बाई माझ्यासमोर येईल, ती मला म्हणेल की मी तुझी आई आहे, तर मी जाईन का तिच्याकडे? अशी काळजी करू नकोस तू. त्यावर मीरा म्हणत असते, अहो मी तुम्हाला यांच्यापासून तुटायला नाही म्हणत आहे, पण त्या बाईच्या डोळ्यातील अश्रू पहा, तिचं मातृत्व पहा, मग तुमच्या लक्षात येईल तीच तुमची आई आहे असं मला देखील जाणवतंय. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू अशा पद्धतीने तू मला इमोशनल करू नको, मला अशा बाईंवर विश्वास नाहीये, ही श्रीमंत जरूर आहे, एखाद्या वेळेस तिची म्हातारपणीची काठी आपण व्हावं म्हणून ती आपल्याला तिचं नातं जोडत असावं. त्यावर लगेचच आता नीमा म्हणत असते, सासूबाई सांगा तुम्ही माझ्या मुलाला माझ्यापासून तोडण्याचं पाप करू नका. त्यावर मात्र आता सुधाकर म्हणत असतो, नीमा नीमा या सगळ्यावर आपण नंतर बसून बोलू, मला असं वाटतंय आपण न्यू इयरच्या पार्टीसाठी आलो आहोत, आधी आपण त्याच्यावर फोकस केलं पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय थेट पंकज म्हणत असतो, हा सत्या जर या बाईकडे गेला तर अमाप पैसा आहे बाईकडे, त्यापेक्षा या बाईलाच आपल्या घरात घेतलं तर, सगळ्यांनी एकत्र राहिलं तर. त्यावर देविका म्हणत असते, बेस्ट आयडिया आहे, पण हे सांगणार कोण? त्यावर लगेचच आता पंकज स्वतःच्या आईला निरूपाला बाजूला घेत म्हणत असतो, मम्मा मी काय सांगतो ते नीट ऐक, या बाईला सोडता कामा नये, हिच्याकडे बक्कळ पैसा आहे. मी काय म्हणतो, तिची सवत म्हणून हिला घरात घे, म्हणजे कसं आहे, हिचा प्रॉपर्टी आपल्या नावावर होईल, आपण बक्कळ श्रीमंत होऊ. त्यावर निरूपाचेही आता डोळे फिरलेले असतात. निरूपाही स्वतःशी बोलत असते, अरे वा, सवत केली तर काय झालं, बक्कळ पैसा तर हातात येईल. आणि लगेचच आता निरूपाने डोळ्यासमोर तो प्लॅन सगळा आखलेला असतो आणि निरूपा म्हणत असते, हे बघ, मी तुला एक संधी देऊ इच्छिते, त्या संधीचं जर तू सोनं केलंस ना तर मात्र मानलं तुला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोंधळलेली निमा म्हणत असते, ए निरूपा, तू तू संधी देणार मला? तोंड पाहिलंस का आरशात? अगं तुझ्या चेहऱ्यावरूनच कळतं एक नंबर लबाड बाई आहेस तू, आणि तू मला संधी देणार? सुधाकर, तुझ्या बायकोला समजावून ठेव, माझ्यापासून चार हात लांब राहायचं. तिला माहिती नाहीये एकदा का माझ्या हातापाशी आली तर मी कसा आवळून टाकेन म्हणून. त्यावर सत्या म्हणत असतो, अशा प्रकारची भाषा करून काय सिद्ध करायचंय तुला? लक्षात ठेव, अशा प्रकारची भाषा करून तू फक्त समोरच्याला दुखवण्याचं काम करतेस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आजच्या भागामध्ये आलेले निमा खरंच या सत्यजितची आई असू शकते का आणि सुधाकरची खरंच आधीची गर्लफ्रेंड? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. बहुत प्यार करते.